अग्र पूजेचा मान म्हणून आमंत्रण दिलं होतं, परंतु त्याच्यामध्ये शिशुपाल होता ना, तो शिशुपाल आता त्याचे तर बिलकुल मोठे मोठे डोळे करूनच समजा म्हणायचे नाही का. मग भगवंतानं सांगितलं का हे हे जे लोक आहेत, जोपर्यंत तुम्हाला त्यांनी राजसूय यज्ञ, ज्याला अश्वमेघ यज्ञ आपण म्हणतो, ते अश्वमेघ यज्ञ करण्याचं ठरवलं होतं पांडवांनी इंद्रप्रस्थ जिंकल्यानंतर पूर्ण. मग त्यांनी सांगितलं का जोपर्यंत सर्व राजे शरण येत नाही तोपर्यंत राजसूय यज्ञ पूर्णत्वाला जात नसतो. मग कोण राहिलं? पाठवलं मग सर्वांना, आणि एक जण राहिला, तो कोण आहे? जरासंघ. जरासंघाच्या इथं आता जरा कृष्णाला माहीत होतं जरासंघ तसा बसर जात नाही. मग जरासंघाला आता आपल्या या पांडवापैकी एक घेऊन जावं लागल तेव्हाच, कारण जरासंघ मरत नव्हता. तर मग आता याच्यापैकी कोण चालते? अर्जुन म्हणतो मी येऊ का? तू नको येऊ, तू तीळ पापड दिसते, त्याच्या बरोबरीचा पाहिजे कोणतरी योद्धा. मग कोण आहे? कोण होता? भीम. जय भीम. भीम महाभारतातला. कोणीकडे चालले तुम्ही? आपले महाभारतातला भीम म्हणतोय मी तुम्हाला. तर घेतलं भीमाला, नेलं जरासंघाच्या घरी, कपडे बदलवले, कोणते घातले? ब्राह्मणाचे. हा बाबा मोठा मोठा विचित्र, कुठं काय करायचं असल तो बरोबर कळलं, कुठं काय करायला लागते त्याला विचारा ना हो. चाल तुझ्या सोबत नाही. अरे ते आता एवढे प्रमाण आहेत, एवढे भयंकर आहेत. अरे ते पांडव मरत होते कोणाच्या हातून? भीष्माचार्याच्या हातून मरणार दुसऱ्या दिवशी. हा बाबा म्हणतोय द्रौपदी रात्रीचे 2 वाजले, द्रौपदी चल. द्रौपदीनं हा विचार केला नाही. ह्या बाबांनी चल म्हटल्याबरोबर उठली, लागली माग. आपल्यासारखं कोणी असतं विचार कुठं काय प्रश्न केला का? नाही केला प्रश्न. चाल म्हटल्याबरोबर निघाली माग. भीष्माचार्य म्हणतात जा अगोदर जा, पायातले चपला हाती घे. तर तिनं हाती न घेता ती तिकडे जायला होती, तिच्या पायातल्या चपला लक्षात असू द्या, तिच्या वाचतील पायातल्या चपला, म्हणून चपला घेतली या बाबानं आपल्या काखेमध्ये. जा म्हणे, जा. तिथं सांगितलं होतं का दुर्योधनाची जी पत्नी आहे ती तिथं जाणार होती आणि तिला आशीर्वाद भेटणार होता.
का दुर्योधन न मरण्याचा. तेवढ्यामध्ये हे अगोदरच्या दिवशी सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर यांना माहीत झालं या बाबाले, या बाबांना बरोबर उठवलं आणि गेली. त्याच्या अगोदर कार्य झालं पाहिजे म्हणून गेल्याबरोबर अंधार होता. अंधारामध्ये हे बांगडी बिल्लोड जे असते ते वाजल्या गेले आणि पायातल्या टोरड्या होत्या ते वाजल्या गेल्या सनसन. आणि भीष्माचार्याला वाटलं जे आपण जे काल बोललो तीच व्यक्ती होय, म्हणून म्हटलेलं आहे जा सौभाग्यवती भव. कोणता आशीर्वाद दिला?
सौभाग्यवती भव.
आणि सौभाग्यवती भव म्हटल्याबरोबर खालून दिला, खालून आशीर्वाद दिला. तिकडे पाहिलं नव्हतं व्यक्तीकडे. असं असताना सौभाग्यवती भव, मग वर डोळे करून बघतात तर कोण आहे? द्रौपदी आहे. अरे हे कसं घडलं, हे कसं घडलं? द्रौपदे, हे तू नाही, तुझ्या पाठीमाग कोणीतरी आहे, तुझ्या पाठीमाग कोणीतरी करता आहे, हे तू नाही करू शकत. कोण आहे? बघतो पाठीमागे तर कृष्ण हात जोडून उभे होते आणि बगलीमध्ये चप्पल होती. अरे ज्याची चप्पल तो बगलीमध्ये घेऊन चालतो ना, ज्याची चप्पल काय, ज्याची चप्पल ज्याच्या खडाऊ डोक्यावर घेऊन चालतो तो काय महान आहे. किती भगवंत तुमच्या जवळचा आहे. ज्याच्या चपला वागवतो, अरे नोकर नाही वागवू शकत, तो वागवू शकते तुमच्या चपला. द्रौपदी खरं सांग. तेव्हा मग भगवान कृष्ण दिसले आणि भगवंताला, भगवंता जे माझ्या तोंडातून वधवून घेतलं ना, हे दुसऱ्यांदा झालं तुझं. आता मी तर पलटू शकत नाही. पांडवांचा जीव वाचवला तुम्ही, नाही तर पांडव दुसऱ्या दिवशी जाणार होते सर्व. का शपथ घेतली होती, नी पांडवी पृथ्वी करेल, नी पांडवी, नी म्हणजे नाही, पांडवी म्हणजे पांडव, एकही दिसू देणार नाही. ही शपथ होती भीष्माचार्याची. तर मग हे गेल्यानंतर हिला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. मरल का तिचा एक तरी पती? हा, जसेच्या तसेच म्हणून आशीर्वाद दिला भगवंतानं.
आणि मग हा बाबा कोणतंही रूप धारण करतो, कोणतंही हे जे कार्य हे झालं असेल त्याच्या ते तिथं गेले जरासंघाच्या घरी आणि म्हणतोय आमची इच्छा आहे. जरासंघाला म्हणतात, जरासंघ हा कोण होता? एक यक्षिणीचा मुलगा होता, बलाढ्य होता. तर तिनं पाळलेला होता तो. मग गेल्यानंतर इच्छा आमची ही आहे, सांगा तुमच्यासोबत आमच्या दोघांपैकी एकासोबत तुम्हाला युद्ध करावं लागेल. हो, माझ्यासोबत मला ललकारासाठी आले का तुम्ही? गदायुद्धामध्ये दुर्योधन, जरासंघ, भीम हे श्रेष्ठ होते गदायुद्धामध्ये. मला ललकारायला आल्या आणि माझी बरोबरी तुमच्या दोघांपैकी कोण करणार आहे? कृष्णाकडे बघितलं, तुझ्यासोबत जर खेळलं तर तू एका दणक्यानंच माझ्या तुझे ह्या त्या पडसोड्या ज्या आहेत सपासोड्या सर्व जमा होतील. हा बरा दिसतो थोडासा, थोडासा नाही, झाड उपाडणारा होता. भीमानं असा हातात झाड पकडला का कोणतंही मोठे मोठे झाड उकळून फेकून दे, एवढी ताकद होती. हा दिसते थोडासा, याच्यासोबत खेळण्यामध्ये मजा येईल मला, चल होऊ द्या. वेळ ठरली, सर्व झालं, गदायुद्धा सुरुवात झाली. असं युद्ध झालं, असं युद्ध झालं, तुंबळ युद्ध, कोणी कोणाला बस्तर जात नव्हतं. परंतु भगवान कृष्णाचं लक्ष गेलं, कारण जरासंघ तसा काही मरत नव्हता. का मरत नव्हता जरासंघ? तर जरासंघ मरत याच्यासाठी नव्हता का तो जरा नावाच्या एका यक्षिणीपासून जुळवला गेला होता. कारण ते जेव्हा एक मुलगा जन्मल्यानंतर एकाला जुडवे झाले, जुडवे झाल्यानंतर एकाचा अर्धा भाग आणि एकाचा अर्धा भाग, एक इकडून होता एक इकडून होता. त्या जरा नावाच्या यक्षिणीनं ते जवळ आणले आणि ते जुडले. त्याच्यापासून जरा नावाच्या राक्षसी यक्षिणींना जवळ आणले. संघ, जरा संघ, संघ केला म्हणजे मिळवले, म्हणून जरा संघ नाव त्याचं ठेवलं. तो जरासंघ अति बलाढ्य होता. मग कृष्णालाच माहीत होतं फक्त का हा बाबा तसा मरत. मग त्यानं सांगितलं काय कर, असं कर. मग त्यानं असं केलं, खेळता खेळता धरलं, कारण त्याच्यामध्ये ताकद भरपूर होती. कोणामध्ये? आणि भीमामध्ये. भीमानं धरलं, फाडलं त्याला आणि फेकून दिलं इकडे. पुन्हा आणखी ते असे असे करत करत आले आणि जुळले. दोन वेळा केलं, ते जुळत होते. मग कृष्ण म्हणतो हे बाबा तसं नाही, असं कर आणि असं फेकून दे. मग त्यावेळी जेव्हा फेकलं ना तर ते तिकडे मेलं, हे इकडे मेलं. गोपाल कृष्ण भगवान की.
त्यानंतर मग भगवंताचा जे अग्रपूजेला मान दिला होता भगवान कृष्णाला, झालं राजसूय यज्ञाचं ठरलं. मग आता अग्रपूजा आणि त्यामध्ये शिशुपाल उठला आणि अबत तबत शब्द बोलायला लागला. हे कृष्णा चोरट्या, यानं पहिलेच सांगितलं होतं आत्याला, आत्यानं मागितलं होतं, कृष्णा माझ्या मुलावर तू शस्त्र चालवू नकोस, माझ्या मुलाला वध करू नकोस, हां माझी शपथ आहे तुला. असं कोण म्हणतं? त्याची आत्या म्हणते. आत्या दोन होत्या, एक कोणती होती हिचं ना, तीन होते तशा, पण मला त्यांचं नाव आता लक्षात नाही आहे. जरा म्हणजे कोणाची, शिशुपालाची आई आणि आणि हे कुंती, ह्या दोघी बहिणी होत्या, ह्या सख्या बहिणी होत. अजून एक मुलगी होती तिला, आपला बहीण होती. तर आत्या बघ, मी तुझं वचन मी पाळतो. कुठपर्यंत?